गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव येथील न्यू हायस्कूल शाळेच्या 1997-98मध्ये शिकत असलेल्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन रविवारी दिनांक 16 रोजी उत्साहात संपन्न झाले. यावेळी तब्बल 28 वर्षांनी माजी विद्यार्थी एकत्र आले. 28 वर्षांच्या जुन्या आठवणींना त्यांनी यावेळी उजाळा दिला. एवढेच नाही तर या धावपळीच्या व्यस्त जीवनातून वेळ काढत एकत्र जमत हितगुज केले. 28 वर्षानंतर एकमेकांचे राहणीमान, बदललेले चेहरे आणि बोलीभाषा यांचे निरीक्षण करीत विद्यार्थी दशेतील आठवणींना उजाळा देताना अनेकांचे डोळे भरून आले होते. पहिली ते दहावीपर्यंत सोबत शिक्षण घेणारे वर्गमित्र दहावी परीक्षेनंतर वेगवेगळ्या क्षेत्रात स्थायिक झाले. कोणी उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी गेले तर कोणी व्यवसायात तर कोणी नोकरीत सक्रिय झाले. काही शेतकरी झाले. एकमेकांपासून दुरावलेले हे वर्गमित्र 28 वर्षांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र आले. पुन्हा एकदा शाळा भरविल्याने पांगलेले मित्र पुन्हा एकदा एका धाग्यात गुंतले आहेत. यामध्ये पत्रकार अमीन पटेल, खंडेराव पवार, रघुनाथ पदार, संतोष पवार, नवनाथ साखरे, दत्तात्रय पवार, सत्तार पटेल, सुलक्षणा सुराशे, मीना राबडे यांच्या माणुसकीच्या धावपळीतून पुन्हा एकदा जमा झाली. पुढच्या कार्यक्रमाला भेटण्याचा निश्चय करून एकमेकांचा निरोप घेतला.